राघवं रामचंद्रंच रावणारी रमापतीं राजीवलोचनं रामं तौ वंदे रघुनंदनम. नमस्कार. श्रीरामांच्या अनन्य भक्तांचा विचार आपण करतो आहोत. श्रीरामांच्या स्पर्शाने ज्यांचं जीवन तेजाळून निघालंय, उजळून निघालंय, ज्यांचं जीवन धन्य झालंय, अशा श्रीराम भक्तांचा, त्यांच्या कथांचा आपण परिचय करून घेतो आहोत. श्रीरामांचं दर्शन, श्रीरामांचा स्पर्श, श्रीरामांचं नाम, श्रीरामांचं अनुसंधान माणसाच्या संपूर्ण जीवनाचं परिवर्तन घडवणार आहे. आणि त्यांच्या अशाच एका भक्ताचा विचार आपण करणार आहोत. या भक्ताचं नाव आहे काकभुशुंडी, अर्थात कावळ्याच्या रूपामध्ये असणारे हे ऋषी आहेत. हे रामायणामध्ये कुठे येतात हे फारसं आपल्या लक्षात येत नाही, कारण रामायणातल्या बऱ्याचशा पात्रांचा परिचय आपल्याला सहजतेने असतो. रामायणातल्या बऱ्याचशा घटना, प्रसंग आपल्याला माहिती आहेत, पण काकभुशुंडींची गोष्ट मात्र फारशी आपल्या परिचित नाही. आणि वाल्मिकी रामायणात तिचा थोडासा उल्लेख आहे, पण तुलसी रामायणामध्ये मात्र काकभुशुंडींचा आणि त्यांच्या कथेचा अगदी विस्ताराने विचार केलेला आहे. तर या काकभुशुंडींची गोष्ट सुरू होते ती अयोध्येपासून. अयोध्येमध्ये एका शूद्र योनीमध्ये जन्माला आलेला एक पुण्यात्मा होता. त्या काळामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशी वर्णात्मक रचना समाजाची होती. आणि शूद्र योनीमध्ये, शूद्र वर्णामध्ये जन्माला आलेला हा माणूस मात्र शिवशंकरांचा परमभक्त होता. तो शिवशंकरांव्यतिरिक्त इतर कुठल्याही देवतेला मानत नसे. एवढंच नाही तर शिवशंकर हेच कसे श्रेष्ठ आहेत हे तो सर्वांना पटवून देण्याचा प्रयत्न करत होता. त्यामुळे अनेकांशी चर्चा करत असताना त्याचा वादविवाद होत असे आणि त्यामुळे स्वाभाविकच लोक त्याच्या नादी लागत नसत. पण तो रोज न चुकता शिवालयामध्ये जाऊन शिवांची आराधना करत असे, पूजा करत असे आणि आपण शिवभक्त आहोत याचा त्याला अभिमानही होता. असेच बरेच दिवस गेले आणि त्या अयोध्येमध्ये भीषण असा दुष्काळ पडला.
दुष्काळाचं चित्र काही लवकर पालटेना. दुष्काळामध्ये लोकांचे खाण्यापिण्याचे, पाण्याचे हाल व्हायला लागले आणि बरीचशी लोकं अयोध्या सोडून बाहेर गेले. त्यावेळेला याही माणसाने विचार केला की इथे जर आपण राहिलो तर फार दिवस जिवंत राहणार नाही, ते इथून आपण बाहेर पडूया आणि कुठेतरी दूर जाऊया. मग त्याने विचार केला आणि तो उज्जैनला राहायला आला. उज्जैन ही महाकाल अर्थात महादेवांची नगरी आहे. तिथे एका ब्राह्मण कुटुंबामध्ये तो सेवा करत असे. तो जो ब्राह्मण होता तो अतिशय दयाळू होता, प्रेमळ होता आणि याचा अगदी मनापासून तो सांभाळ करायला लागला. हा शूद्रसुद्धा आपल्या वाटेला येईल ती सगळी कामं चोखपणे करत असे आणि एका बाजूला मनामध्ये असणारी आपली जी शिवभक्ती आहे तीही त्याने जागृत ठेवली होती. त्याची अनन्य अशी शिवभक्ती पाहून त्या ब्राह्मणाने त्याला शंकराचा एक मंत्र दिला की त्या मंत्राच्या सहाय्याने याला ज्ञानप्राप्ती होईल, याची भक्ती अधिक डोळस होईल आणि इतर देवतांच्या विषयी त्याच्या मनामध्ये जी काही तुलना आहे तीही निघून जाईल. सर्व देवता एकच आहेत, एकाच परमात्म्याचं स्वरूप आहेत हे त्याच्या लक्षात येईल, म्हणून त्याला तो मंत्र देण्यात आला. तो मंत्र मिळाल्यानंतर या शूद्रालाही अतिशय आनंद झाला आणि तो श्रद्धापूर्वक त्या मंत्राचं स्मरण जप करायला लागला. शिवांविषयी असणारी भक्ती आणखीन आणखीन दृढ होत गेली, पण दुसरीकडे इतर देवांविषयी त्याच्या मनामध्ये द्वेषही तितकाच निर्माण झाला. तो सातत्याने इतर देवतांशी तुलना तो करत असे. त्या ब्राह्मणांनी त्याला समजून सांगितलं की हे बरोबर नाही, सगळ्या देवता या सारख्याच आहेत, त्यांचं कार्य जरी वेगळं असलं तरी जो कोणी त्यांची भक्ती करतो त्या प्रत्येकाला आत्मानंद ते देतात, आत्मज्ञान ते प्रदान करतात. पण तो ऐकेना मानेना. एक दिवस तो ब्राह्मणाबरोबर शिवशंकरांच्या मंदिरात गेला. तिथे त्या ब्राह्मणाने यथासांग पूजा केली. पूजा झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद वाटला, यालाही प्रसाद दिला आणि त्यांच्यामध्ये कुठल्या तरी एका गोष्टीवरून चर्चा झाली. ते चर्चेतून वाद विकोपाला गेला आणि हा आपल्या गुरूंचा अर्थात ब्राह्मणाचा ऐकत नाही, त्यांची उपेक्षा करतो आहे असा भाव त्याच्या वागण्यातून बोलण्यातून व्यक्त व्हायला लागला आणि त्याबरोबर शिवशंकरांनी आकाशवाणी केली आणि आकाशवाणीत त्यांनी म्हटलं की अरे, तू आपल्या गुरूंचा मान राखत नाहीस, ते जे तुला सांगतायत ते तू धुडकावून लावतो आहे, तू गुरूंचा अपमान माझ्यासमोर करतो आहे, त्यामुळे मी तुला शिक्षा करतोय, तुला शाप देतोय की तू सर्पयोनीमध्ये जाऊन पडशील, 1000 वर्ष तू त्या नीच योनीमध्येच राहशील.
हे ऐकलं आणि ते जे ब्राह्मण होते ते अत्यंत दयाळू होते, प्रेमळ होते. आपल्यामुळे कुणाला त्रास होऊ नये असं त्यांना वाटत होतं. आणि शिवशंकरांनी ही जी आकाशवाणी व्यक्त केली त्यामुळे या बिचाऱ्या शिवभक्ताचं नुकसान झालंय असं त्यांना वाटलं आणि त्यांनीच त्या शूद्राच्या वतीने शिवशंकरांची माफी मागितली, क्षमा याचना केली की भगवन, तुम्ही त्याच्यावर क्रोधायमान होऊ नका, तो अल्पज्ञ आहे, त्याला अजून फारसं काही कळत नाही आणि भावनेच्या भरामध्ये त्याच्या हातून हे कृत्य होऊन गेलं असेल, तुम्ही त्याला माफ करा. पुन्हा आकाशवाणी झाली आणि शिवशंकर म्हणाले की मी दिलेला शाप तर खरा होणारच आहे, पण माझ्या कृपेने याच्या मनामध्ये रामभक्ती निर्माण होईल. हे ऐकल्यानंतर त्या ब्राह्मणालाही संतोष वाटला आणि त्या ब्राह्मणाने त्या शूद्राला समजून सांगितलं की तू श्रीरामांचा जप करत जा, शिवशंकरांचाही तुला जो मंत्र दिलाय त्याचंही तू स्मरण करत जा. आणि तिथून तो ब्राह्मण निघून गेला. त्यानंतर त्या शूद्राचं जे काही जीवन होतं ते त्याने जगून संपवलं. पुढच्या वेळेला मात्र त्याला सर्पयोनीमध्ये प्रवेश करावा लागला. शिवशंकरांच्या कृपेने वेगवेगळ्या योनींमधून, नीच योनींमधून जात असतानाही दोन गोष्टी त्याच्या बाबतीत घडत होत्या. त्या म्हणजे एक तर मागचे सगळे जन्म त्याला आठवत होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची रामभक्ती, तिचंही विस्मरण त्याला होत नव्हतं. प्रत्येक जन्मामध्ये आपण रामभक्ती केलेली आहे, आपण रामभक्ती करायला हवी याविषयीची सावधानता त्याच्यामध्ये होते. असे 100-1000 जन्म त्याचे होऊन गेले आणि त्यानंतर तो ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आला. आईवडिलांनी त्याचं उत्तम संगोपन केलं. त्याही जन्मामध्ये त्याला आपले मागचे 1000 जन्म आठवत होते आणि श्रीरामांची भक्ती अगदी बालपणापासूनच त्याच्यामध्ये विकसित झालेली होती. त्याच्या आईवडिलांना त्याची ही भक्ती पाहून अतिशय संतोष वाटत होता. हा मुलगा थोडासा मोठा झाल्यानंतर आईवडिलांची अनुमती घेऊन पुढचं ज्ञान घेण्याकरता लोमस ऋषींकडे निघून गेला. लोमस ऋषींनी त्याचं स्वागत केलं. तो कुठून आला, काय आला, त्याला काय अपेक्षा आहेत हे सगळं त्यांनी विचारलं आणि त्याला स्वतःकडे ठेवून घेतलं. लोमस ऋषी त्याला हळूहळू ज्ञान द्यायला लागले. पण याचा स्वभाव जो होता त्या स्वभावामध्ये तो सारखे तर्क कुतर्क करत असे. लोमस ऋषींनी त्याला अनेक वेळा समजून सांगितलं की बाळा, ही वृत्ती चांगली नव्हे.
तू ज्या अर्थी तर्कवितर्क करतो आहे त्या अर्थी तुझा तुझ्या गुरूंवरती विश्वास नाही. आणि जोपर्यंत शिष्याचा गुरूंवर विश्वास बसत नाही तोपर्यंत गुरूंनी दिलेलं ज्ञान शिष्याच्या ठिकाणी विकसित होत नाही, त्या ज्ञानाचा अनुभव त्याला येत नाही, त्याची भक्ती संपन्न होत नाही. त्यामुळे तुझा हा स्वभाव तू बदलायला हवा. पण त्याच्या स्वभावामध्ये बदल होईना. आणि एकदा असंच लोमस ऋषींनी त्याला काही गोष्टी शिकवल्या, ज्ञान दिलं आणि त्याने तर्क कुतर्क करायला सुरुवात केली. त्याचं रूपांतर विवादामध्ये व्हायला लागलं आणि मग लोमस ऋषींनी त्याला शाप दिला की तू चांडाल योनीमध्ये पक्षी रूपात जन्माला येशील. त्याला शाप दिला. काही वेळाने ते शांत झाले आणि त्यांना पश्चाताप झाला की अरे, आपण रागाच्या भरामध्ये त्याचं फार मोठं नुकसान केलंय. त्यामुळे त्याला परत त्यांनी एक वरदानही दिलं. त्याला ते म्हणाले की काळजी करू नकोस, मी तुला शाप दिला हे खरं आहे, शापाप्रमाणे तुला काक योनीमध्ये अर्थात कावळ्याच्या रूपामध्ये जन्माला यावं लागेल, पण तुला मी इच्छा मरणाचं वरदानही देतो. तुला पाहिजे तेव्हा मरण येऊ शकेल आणि तुझी रामभक्ती सफल होईल, श्रीरामांचं प्रत्यक्ष दर्शन तुला होईल, श्रीरामांची कृपा तुला लाभेल. हे वरदानही लोमस ऋषींनी त्याला देऊन टाकलं. ते अत्यंत कनवाळू होते, दयाळू होते, प्रेमळ होते. मग त्या ब्राह्मणाचं जीवन सगळं संपलं आणि नंतर त्याला पुन्हा देह मिळाला, तो कावळ्याचा मिळाला, अर्थात काक. संस्कृतमध्ये त्याला काक असं म्हटलं जातं कावळ्याला. तो कावळा जन्माला आला त्यावेळेला तो इकडे तिकडे भटकत असताना एकदा भगवान शिवशंकर आणि पार्वती माता दोघंही आपापसात बोलत बसले होते आणि ते ज्या झाडाखाली बसले होते त्याच झाडावरती हा कावळा अर्थात काकभुशुंडी बसले होते. आणि त्यावेळेला गौरीने अर्थात पार्वतीने शिवशंकरांना विचारलं की तुम्ही सातत्याने कुणाच्या ध्यानामध्ये मग्न असता, तुमच्या चेहऱ्यावरती एवढा आनंद कशामुळे प्राप्त होतो किंवा प्रकट होतो ते मला सांगा. त्यावर महादेव तिला म्हणाले की अगं, मी सातत्याने भगवान श्रीरामांची जी रामकथा आहे, रामायण आहे, तिचं स्मरण करत असतो. पुन्हा पार्वतीने त्यांना प्रश्न विचारला की ही रामकथा काय आहे, ती मला ऐकण्याची इच्छा आहे, उत्सुकता आहे.
त्यावर भगवान शिवशंकरांनी पार्वतीला संपूर्ण रामायणाची कथा सांगितली आणि ती कथा या काकभुशुंडींनी ऐकली. त्या झाडावर बसून त्यांनी ती ऐकली. त्यानंतर भगवान श्रीरामांना श्रीराम अयोध्येमध्ये प्रकट झाले. रावणाने सगळ्या देवतांना कारागृहामध्ये, बंदिवासामध्ये बंद करून ठेवलं होतं. अनेक ऋषीमुनींची हत्या तो सातत्याने करत होता. सामान्य माणसांना चिरडून टाकत होता. त्याचा वध करण्याकरता भगवान श्री विष्णू रामाच्या रूपामध्ये अवतार धारण करणार होते आणि ते अयोध्येमध्ये अयोध्येचा राजा दशरथ यांच्या पोटी जन्माला येणार आहे हे निश्चित झालं. त्यावेळेला सगळ्या देवतांनी आपली सभा भरवली, एकत्रित सगळे आले आणि सगळ्यांनी एकमताने असं ठरवलं की भगवंत जेव्हा अयोध्येमध्ये प्रकट होतील तेव्हा त्या उत्सवामध्ये कुणीही देवता सहभागी होणार नाहीत. खरं तर प्रत्येकाला तिथे जाऊन श्रीरामांचं बालरूप पाहण्याची अत्यंत जिज्ञासा होती, इच्छा होती. पण आपण जर तिथे गेलो आणि रावणाच्या हेरांनी ते बघितलं तर ते रावणाला निश्चितपणे जाऊन सांगतील आणि रावण मात्र छोट्याशा श्रीरामांवरती आघात करायला कमी करणार नाही. लहानपणापासूनच भगवंतांवर विविध प्रकारच्या आपत्ती त्यामुळे येऊ शकतात आणि म्हणून या सगळ्या देवतांनी एकमताने ठरवलं की तिथे कोणीही जायचं नाही. पण काकभुशुंडींना आणि महादेवांना मात्र राहावे ना. महादेवांनी भगवान श्रीराम अयोध्येमध्ये प्रकट झाल्यानंतर काकभुशुंडींना विचारलं की आपण अयोध्येत जायचं का? काकभुशुंडी तर तयारच होते. काकभुशुंडी आणि महादेव दोघंही कुठल्याही देवतांना न सांगता केलेला नियम मोडून अयोध्येमध्ये सामान्य माणसाच्या रूपामध्ये प्रकट झाले आणि त्या उत्सवामध्ये त्यांनी सहभाग घेतला. श्रीरामांचं अत्यंत सुंदर असणारं बालरूप त्यांनी डोळे भरून बघितलं. त्यानंतर हे जे काकभुशुंडी आहेत ते राम जसे चालायला लागले, रांगायला लागले, तसं त्या रामांशी खेळण्याकरता म्हणून त्यांच्या सज्जात यायला लागले. राम उत्सुकतेने त्यांना धरायला जायचे आणि काकभुशुंडी मात्र लांब उडून जायचे. असा रोजचा खेळ त्यांचा चालायचा.
एकदा काकभुशुंडी असेच रामांपासून लांब गेले आणि राम उभे राहिले. त्यांनी आपलं तोंड उघडलं आणि तोंडामध्ये काकभुशुंडी ऋषींना संपूर्ण विश्वाचं दर्शन घडवलं. मग मात्र काकभुशुंडी स्वतःहून रामांजवळ आले. रामांनी त्या काकभुशुंडींना अर्थात त्या कावळ्याला दोन्ही हातांनी आपल्या जवळ धरलं, त्यांच्या अंगावरून हात फिरवला आणि त्यांना वरदान दिलं की संपूर्ण कल्पापर्यंत तुम्ही चिरंजीव राहाल, समय काळ तुम्हाला मारू शकणार नाही. आणि अशा पद्धतीने हे काकभुशुंडी श्रीरामांच्या बालरूपाचं सेवन करण्याकरता, तो आनंद लुटण्याकरता, त्यांच्याशी खेळण्याकरता कायम येत असत. पुढे श्रीराम मोठे झाल्यानंतर जेव्हा ते लंकेत गेले भगवती सीतेला सोडवण्याकरता, त्यावेळेला रावणाचा मुलगा असणाऱ्या मेघदूताने श्रीरामांना लक्ष्मणाला नागपाशामध्ये बांधलं आणि ते दोघंही बेशुद्ध झाले. त्यावेळेला त्या नागपाशातून त्यांची सोडवणूक करण्याकरता गरुड राजाला बोलवण्यात आलं. त्या गरुड राजाला नारद ऋषींनी बोलावलं आणि सांगितलं की श्रीरामांची आणि लक्ष्मणांची सुटका कर. गरुड तिथे आला. त्यांनी बेशुद्ध झालेल्या श्रीरामांना लक्ष्मणाला बघितलं, आपलं काम केलं, नागपाशातून त्यांना सोडवलं आणि तो निघून बाजूला गेला. पण गरुडाच्या मनामध्ये मात्र शंका निर्माण झाली की भगवान श्रीराम हे खरंच परमात्मा परमेश्वर आहेत का? कारण तसं जर असतं तर ते नागपाशामध्ये बांधले गेले नसते. त्यांना नागपाश सोडवणं हे काही अवघड गोष्ट नाही आणि ज्या अर्थी ते अशा पद्धतीने बेशुद्ध होऊन पडतायत त्या अर्थी ते भगवंत खरंच आहेत की नाही याविषयी गरुडांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली. त्यांनी ती शंका नारदांना बोलून दाखवली. नारदांनी त्यांच्या शंकेचं निरसन करण्याकरता त्यांना ब्रह्मदेवांकडे पाठवलं. गरुड ब्रह्मदेवाकडे गेला. त्यांनी आपली शंका ब्रह्मदेवांना सांगितली. ब्रह्मदेव म्हणाले की मी या प्रश्नाचं उत्तर नाही देऊ शकत, तू महादेवांकडे जा. महादेवांना त्याने तोच प्रश्न विचारला. महादेवांनी सांगितलं की तू एक काम कर, काकभुशुंडीकडे जा आणि ते तुझ्या प्रश्नाचं निश्चितपणाने उत्तर देतील. त्याप्रमाणे तो गरुड काकभुशुंडीकडे गेला आणि मग काकभुशुंडींनी या गरुडाला संपूर्ण रामायण कथा ऐकवली.
असे हे काकभुशुंडी ऋषी आहेत. हे कल्पापर्यंत जिवंत राहतात, म्हणजे सातत्याने युगामागून युग जातात, परमेश्वराची पुन्हा पुन्हा अवतार होतात, पण काकभुशुंडी ऋषी मात्र कायम राहतात आणि श्रीरामांच्या चिंतनामध्ये मग्न असतात. आत्तापर्यंत काकभुशुंडी ऋषींनी 11 वेळेला श्रीरामांचा अवतार बघितला आहे आणि 16 वेळेला महाभारताचं युद्ध बघितलेलं आहे. या सृष्टीमध्ये ज्या घटना घडतात त्या वारंवार त्याच पद्धतीने घडत जातात. प्रलय होतो, महाप्रलय होतो आणि मग पुन्हा सृष्टीची निर्मिती होते. पुन्हा सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग असं चक्र फिरत राहतं. पण हे सगळे चक्र फिरत असताना मात्र समय, काळ सगळ्यांना भक्षण करतो, पण काकभुशुंडी मात्र भगवान श्रीरामांच्या वरदानाने चिरंजीव झाले आहेत. ते मात्र सृष्टीचा हा सगळा चालणारा खेळ सातत्याने पाहत असतात. तर असे हे काकभुशुंडी ऋषी श्रीरामांचे अनन्य भक्त आहेत आणि त्यांचं पण रामायण प्रसिद्ध आहे. जसं तुलसीदासांचं रामायण आहे तसंच काकभुशुंडी ऋषींचंही रामायण उपलब्ध आहे. तर श्रीरामांनी त्यांच्यावर पूर्ण कृपा केली आणि त्यांचं संपूर्ण जीवन उजळून निघालं. असे हे काकभुशुंडी ऋषींची कथा. उद्या आपण पुन्हा दुसऱ्या रामभक्तांची कथा पाहू. तोपर्यंत धन्यवाद.